हिंदू धर्मात तुळशीचं अत्यंत पवित्र स्थान आहे. तुळशीला केवळ एक झाड म्हणून नाही, तर देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि तिचं लग्न भगवान विष्णूच्या अवतार श्रीशाळग्रामाशी लावलं जातं. या लग्नाला आपण तुळशी विवाह म्हणतो. तुळशी विवाह म्हणजे नेमकं काय? कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. हा दिवस भगवान विष्णूच्या चातुर्मासातील निद्रेतून जागरणाचा दिवस आहे. म्हणून या दिवसापासून सर्व शुभकार्याची सुरुवात पुन्हा होते. पौराणिक कथा काय आहे? प्राचीन काळी वृंदा नावाची एक पवित्र स्त्री होती. ती असुरराज जळंधराची पत्नी होती आणि तिच्या पतीचं बल तिच्या पतिव्रत धर्मात होतं. देवतांना जळंधराचा वध करायचा होता, पण वृंदेच्या पतिव्रतेमुळे तो अजिंक्य होता. तेव्हा भगवान विष्णूंनी जळंधराचं रूप घेऊन वृंदेचा भ्रम निर्माण केला आणि तिचं पतिव्रत भंग झालं. नंतर वृंदेला सत्य कळाल्यावर ती रागाने विष्णूंना शाप दिला, तू दगड बनशील. त्या शापामुळे विष्णू शाळग्राम शिला झाले आणि वृंदा तिच्या तपस्येमुळे तुळशीच्या रूपात पृथ्वीवर आली. शेवटी भगवान विष्णूंनी तिला प्रसन्न करून तुळशीशी विवाह केला. आध्यात्मिक अर्थ काय आहे? तर तुळशी विवाह हा केवळ पौराणिक कथा नाही, तर तो धर्म, श्रद्धा आणि निसर्गाच्या पवित्र संगमाचं प्रतीक आहे. तुळशीचं झाड हे आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. शाळग्राम म्हणजे स्थैर्य, भक्ती आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे. त्यांचा संगम म्हणजे पवित्र विवाह, तुळशी विवाह. त्याला सांस्कृतिक महत्त्व नेमकं काय आहे? तर या दिवसानंतर लग्न, मुंज, गृहप्रवेश अशी शुभ कामं सुरू होतात.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.